नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, Jaya Mane YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो, परवा दिवशी मी एक व्हिडिओ टाकला होता, परवा दिवशी नाही, कालच, हां, काल व्हिडिओ टाकला होता मी एक इन्स्टावरती आणि फेसबुकवरती. त्याच्यामध्ये आमच्या आईचं म्हाळ होतं आणि पूजा वगैरे केली होती आणि मला खूप वाईट वाटत होतं, आईची आठवण येत होती खूप, त्यामुळं मला असं रडू आवरलेलं नाही त्यावेळेस आणि मी खूप रडलेली आणि तो व्हिडिओ मी तसाच अपलोड केला होता. तर त्यावेळेस खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या. मी त्या व्हिडिओमध्ये असं म्हटलं होतं की मला आईची आठवण जरी आली तरी माझ्या डोळ्यातून पाणी येतं आणि वडिलांचं नाव जरी ऐकलं तरी माझ्या मनात तिरस्कार निर्माण होतो. हे वाक्य मी त्या व्हिडिओमध्ये बोलले होते. तर त्या व्हिडिओला अशा कमेंट होत्या की का वडिलांचा एवढा तिरस्कार का, आणि वडिलांचा तिरस्कार करू नये, अशा तशा भरपूर साऱ्या कमेंट होत्या त्याला. तर मित्रांनो, मला एक म्हणायचं आहे की ज्यावेळेस मुलं लहान असतात त्यावेळेस आईवडिलांची भांडणं होतात, ते एक वेगळे होतात आणि मुलं जास्त जास्त करून आईकडेच असतात, वडिलांकडे तर क्वचितच असं कधी तर होत असेल की मुले वडिलांकडे राहतात, पण जास्त तर आईकडेच असतात. पण त्यात त्या मुलांची काही चूक असते मला सांगा. तुमची भांडणं होत असतील, आईवडिलांची भांडणं होत असतील, पण त्या मुलांची काय चूक असते त्यात? तुम्ही वेगळे झालेले असतात, तुम्हाला वडिलांना काहीतरी व्यसन असते, त्यामुळे ते दोघांचं पटत नसते, काहीतरी झालेलं असतं तुमचं, त्यामुळे तुम्ही वेगळे होतात. पण त्यात मुलांची काही चूक असते. त्या मुलांना किती सहन करावं लागतं, त्या मुलांच्या त्यांना काय वाटत असतं की दुसरे म्हणजे दुसऱ्यांची फॅमिली बघितल्यानंतर, ज्यांना आई नाही त्यांना, ज्यांना vadil नाही त्यांना काय वाटत असेल? तुम्ही कधी विचार केला का त्या लेकरांच्या, मुलांचा, त्यांच्या मनाचा विचार केला का कधी? किती त्यांना वाईट वाटत असेल ते. पण असं कोणी विचार करत नाही मित्रांनो. जरी तुम्ही बोलत नसला तरी पण माया आणि प्रेम तर तुम्ही मुलांना देऊ शकता ना. तुमच्या दोघांचं पटत नसेल तरी देऊ शकता ना त्यावेळेस. पण मला काय म्हणायचं आहे, असं आमच्याही बाबतीत असंच घडलेलं आहे की आमच्या vadil पण असंच प्यायचं हे म्हणजे त्यांना असं व्यसन होतं त्यावेळेस, त्याच्यामुळे त्या दोघांची भांडणं व्हायची सारखी आणि त्यामुळे ते वेगळे पण झाले. वेगळे झाले त्यावेळेस आमच्या आईनं आमच्या तिघाला सांभाळलं. आमचं एकटीनं, तिनं एकटीनं खूप कष्ट केलं, रात्रंदिवस कष्ट केले आमच्यासाठी आणि तिनं आम्हाला सांभाळलं, शिक्षण दिलं, संस्कार दिले. पण ज्यावेळेस तिनं म्हणजे आम्ही तिला बघायची वेळ आली त्यावेळेस ती या जगातून निघून गेली मित्र. आणि त्याच्यामुळं पण आमचे vadil, आम्ही एकाच गावात राहत होतो, आमचे vadil आणि आम्ही पण. पण आमच्या वडिलांनी कधीही आम्हाला बोलण्याचा प्रयत्न केला नाही किंवा बोलले नाहीत. त्यांना असं काही वाटलंच नाही की माझी जाऊ दे सोड, तिचा विचार नाही, पण माझी तीन मुलं आहेत, मी त्यांना बोलावं करावं असं त्यांना कधीच वाटलं नाही. आणि आत्तासुद्धा आम्ही एकाच गावात आहे. ते आम्हाला एक 4-5 वर्षाखाली म्हणजे बोलत पण आहेत थोडं थोडं. आत्ता असते ना काहीतरी, कोण नावं ठेवणार असतात, कोण काय म्हणणार असतात, काहीतरी असतं. किंवा कधी कधी काय होतं माहिती का, आणि आमची परिस्थिती खूप गरीब होती, खूप म्हणजे खूप गरीब होती पहिलं. तर त्यावेळेस आणि आता ते कसं जरा लय मोठे आहेत, चांगले आहेत त्यांची परिस्थिती. आणि आमची पण आत्ता परिस्थिती खूप चांगली आहे. आम्हाला देवानं काही कमी केलं नाही, आम्ही खूप सुखात आहे. आणि आम्ही तिघं पण खूप चांगले आहेत. मग आता आता ते आम्हाला थोडं थोडं बोलत होते, पण त्यांच्या बोलण्यातून आम्हाला कुठल्याही प्रकारची आम्हाला माया वाटत नाही, प्रेम वाटत नाही किंवा कुठलीही आपुलकी वाटत नाही. आणि आत्तासुद्धा ते काय करतात माहिती का, त्यांना असं वाटत नाही की माझी मुलगी आहे म्हणून करावं, हे अशी गोष्ट नसते त्यांच्याकडं. त्यांना करायचं कसं, त्यांची बायको जर केली तरच त्यांनी करणार असं त्यांचं आहे. काय म्हणतात माहिती आहे का, मी तुम्हाला काय तर करायला गेलं तर तिनं मला सोडून गेली तर मी काय करू, ही असं असं त्यांचं बोलणं आहे आत्ता पण. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्याकडनं कुठली अपेक्षा करत नाही आणि आम्हाला त्यांनी बोलावं असं आमची इच्छा पण नाही आहे. पण ते मध्ये मध्ये कसं जुळून आलं होतं माहीत नाही, पण ते बोलणं झालं होतं. पण त्यांच्या वागण्यातून, त्यांच्या बोलण्यातून आम्हाला त्यांना आताही म्हणजे बोलायची काही इच्छा होत नाही आम्हाला त्यांना. आणि खरंच अजूनसुद्धा आम्हाला त्यांचा खूप तिरस्कार वाटतो, खूप म्हणजे खूप तिरस्कार वाटतो. कारण ती व्यक्ती अशी आहे ना, फक्त पैशाला किंमत देणारी व्यक्ती आहे ती. त्याच्यामुळं अशी माणसं आपल्या आयुष्यात नसलेलीच बरी, बरोबर आहे ना. अशी व्यक्ती आपल्या आयुष्यात नसलेलीच बरी जी पैशाला किंमत देते. पैशापेक्षा पैसा हा कधीही जाऊ शकतो, कधीही येऊ शकतो, पण एकदा आयुष्यातून गेलेला माणूस कधीही तुमच्या परत येत नाही. पैसा आज आहे उद्या नाही आहे. त्याच्यामुळं मला वडिलांचा खूप तिरस्कार आहे. मला वडिलांना अजिबात बोलण्याची इच्छा नाही, कारण आमचं काय परिस्थिती झाली, आम्ही किती त्रास सहन केला त्यांच्यामुळं, आमची काय हाल झाले हे आमचं आम्हाला माहीत आहे. आणि आमच्या आईने आमच्यासाठी खूप केलं आहे आणि तिची आम्हाला जाणीव आहे. त्याच्यामुळं आम्हाला आमच्या वडिलाला बोलू वाटत नाही. मित्रांनो, माझं काय चुकलं असेल तर मला माफ करा, पण आमच्या वडिलासाठी माझी प्रतिक्रिया हीच असणार आहे कायम. त्यांच्याबद्दल मला कधीच प्रेम वाटणार नाही.